देशासह महाराष्ट्रात पाणी प्रश्नावर काम व्हायचं असेल तर पाण्याच्या विविध पैलूंबद्दल समाजात साक्षरता निर्माण व्हायला हवी, असे प्रतिपादन राज्याचे निवृत्त साखर संचालक तथा यशदा या राज्य सरकारच्या संस्थेचे अतिरिक्त महासंचालक शेखर गायकवाड यांनी केले. जलमित्र पुरस्कार सोहळ्याचे हे 12वे वर्ष असल्याने संस्थेच्या सातत्यपूर्ण कामाबद्दल गायकवाड यांनी गौरवोद्गार काढले आहेत. महाराष्ट्र विकास केंद्र या संस्थेच्या वतीने दिला जाणारा जलमित्र पुरस्कार या वर्षी मध्यप्रदेश राज्यातील झाबुआ जिल्ह्यासह आदिवासी भागात जलक्षेत्रात काम करणारे संपर्क समाजसेवी संस्थेचे संचालक निलेश देसाई यांना जलक्षेत्रातील ज्येष्ठ कार्यकर्ते तथा समन्यायी पाणी हक्क परिषदेचे अध्यक्ष व भारती विद्यापीठाचे कार्याध्यक्ष आनंदराव दादा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी आनंदराव दादा पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी कुलगुरू नांदेड तथा निवृत्त संचालक उच्च शिक्षण विभाग डॉक्टर के. एम. कुलकर्णी, निवृत्त सचिव जलसंपदा विभाग अविनाश सुर्वे, ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ निवृत्त प्राचार्य डॉक्टर मुकुंदराव गायकवाड यांनी जलक्षेत्रातील आपले अनुभव सांगून महाराष्ट्र विकास केंद्राच्या कार्यास व जलमित्र सन्मानार्थी निलेश देसाई यांना शुभेच्छा दिल्या. देशाचे माजी रेल्वेमंत्री डॉक्टर सुरेश प्रभू यांचा शुभसंदेश देखील वाचून दाखवण्यात आला. या कार्यक्रमासाठी राज्याच्या जलसंपदा विभागाचे निवृत्त सचिव राजेंद्र पवार व हिरालाल मेंढेगिरी, भूजल वैज्ञानिक सुरेश खानापूरकर व उपेंद्र दादा धोंडे, जल अभ्यासक डॉक्टर सतीश खाडे, पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक राजाभाऊ गोलांडे, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य झुंझार नाना भांगे, भूजल तज्ज्ञ डॉक्टर साबळे, महाराष्ट्र विकास केंद्राचे अध्यक्ष अनिल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप कदम यांनी व सन्मानपत्र वाचन राजेंद्र शेलार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अभियंता मित्र या मासिकाचे संपादक डॉक्टर कमलकांत वडेलकर यांनी केले.
जल साक्षरतेसाठी प्रचंड काम करायची गरज आहे, कारण पाण्याचे अनेक पैलू आहेत जे सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही. पाण्याचा वापर आहे, पाण्याचं प्रदूषण आहे, पाण्याचा समन्यायी वाटप आहे, त्याचबरोबर पाण्याचा स्रोत हा सस्टेनेबल, शाश्वत कसा राहील असा प्रश्न आहे. कारखानदारीकडून पाण्याचा वापर, गैरवापर याबद्दल प्रश्न आहेत. त्यामुळे पाणी, जमीन या दोन्ही विषय एवढे महत्त्वाचे आहेत की त्याच्या सगळ्या पैलूंबद्दल साक्षरता होण्याची फार गरज आहे असं मला वाटतं.
हाँ, सबसे बड़ी बात है कि जिस मुद्दे पर ये पुरस्कार दिया गया है, पानी पे काम करना आज की तारीख में देश की, विश्व की सबसे बड़ी समस्या है.
जितना प्रति व्यक्ति जिस तरह से पानी लगातार घटते जा रहा है, मुझे लगता है कि इस प्रकार के प्रयासों को प्रोत्साहित करने के लिए इस प्रकार के कार्यक्रमों का होना बहुत ज़रूरी है, ताकि इस प्रकार के काम को ज़्यादा बल मिले और लोग आगे ज़्यादा से ज़्यादा आए। महाराष्ट्र में तो विभूतियाँ बैठी हैं। मैंने तो शुरू में ही कहा कि महाराष्ट्र के ही एक मॉडल ही ऐसा था जिसने देश भर को रास्ता दिखाया, चाहे वाटरशेड का हो, पानी पंचायत का ना हो, पानी बजट हो, ये ऐसे काम है जो महाराष्ट्र में ही काफ़ी हुए हैं और इसी को देख के हम कर रहे हैं। तो मैं महाराष्ट्र में तो क्या सिखाऊंगा, लेकिन हाँ, मौका मिला जैसा अनिल भाई कह रहे हैं तो मैं ज़रूर मुझे खुशी होगी इस प्रकार के काम में आगे आने के लिए।
पाणी हा विषय कुठल्या राज्याच्या किंवा एका विशिष्ट प्रदेशाचा बाउंड्रीचा विषय नाही. त्याच्यामुळं मानवाला गरजेचं सगळ्यात मोठा घटक कुठला आहे तर तो पाणी आहे. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये आणि जगभरामध्ये जे जे लोक पाण्याविषयी चांगलं काम करतात त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि ते करत असलेलं काम आपल्या भागामध्ये करता येईल का हे बघणं हेच एक सामाजिक कार्यकर्त्याचं काम आहे आणि तेच काम मी करत आलेलो आहे. यंदाचा हा 12वा पुरस्कार आपण आदिवासी बहुल असलेल्या झाबुआ जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या मध्य प्रदेशातल्या निलेश देसाई यांना दिलेला आहे. त्याच्या पाठीमागची भूमिकाच अशी आहे की आदिवासी क्षेत्रात ज्या ठिकाणी शासनाची योजनाच काही शासन सुद्धा पोहोचलेलं नव्हतं, अशा ठिकाणी हा एक उच्च शिक्षित तरुण गांधीजींच्या विचारानं प्रेरित होऊन गेला आणि आदिवासींच्या मध्ये असमानता असणं, त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये असणारे वादविवाद असणं, ते सगळे मिटवून पाण्याचं काम, जलसंधारणाचं काम करून पाण्याच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधला आणि जो आदिवासी जिल्हा अत्यंत जलक्षेत्राच्या बाबतीत तुटीचा होता त्या ठिकाणी त्याला जलसंपन्न करण्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणून हेच काम आपल्या भागात सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण सगळी चर्चा आपण आज ऐकली असेल की केवळ पाण्याची उपलब्धता हा विषय नाही, तर उपलब्ध पाण्याचं प्रदूषण सुद्धा हा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र विकास केंद्र ज्या भीमा नदी खोऱ्यामध्ये जलप्रदूषणाच्या विरोधामध्ये जलजागरणाचं काम गेल्या 22-23 वर्षापासून करतंय, त्या ठिकाणी पाणी असलं तरी पुढच्या काळामध्ये पिता येणार नाही. त्यावेळेला निलेश देसाईंनी जो प्रयोग केला टाका कुवा, म्हणजे पडणारं पावसाचं पाणी छतावरून वाया न जाऊ देता एकत्र टाकीत साठवणं आणि टाकीपेक्षा अधिक पाणी आलं तर ते कुवा म्हणजे विहिरीत सोडणं आणि भूगर्भ वाढवणं, याशिवाय दुसरा पर्याय या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राला राहणार नाही हे आम्ही ओळखलं आणि त्यांना विनंती केली आणि त्यांना आजचा पुरस्कार दिला.